नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे यांच्या प्रचारार्थ उद्या दिनांक 12/5/2024 रोजी होणाऱ्या प्रचार सभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी शरद पवार गट जयंत पाटील, माजी मंत्री जितेंद्र आव्हाड, काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले, कल्याण जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी शरद पवार गट वंडार पाटील व आघाडीचे प्रमुख पदाधिकारी मॅक्सी ग्राउंड कल्याण येथे सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली ही महाआघाडीची विराट सभा होणार असल्याने नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले.
उद्या आमच्या इथे आमच्या आघाडीचे उमेदवार सुरेश गोपीनाथ म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांच्या प्रचारार्थ उद्या ही जाहीर सभा आम्ही उद्या इथं ठेवलेली आहे इंडिया आघाडीची. आणि त्याच्यामध्ये सर्व आमच्या इंडिया आघाडीचे सर्व नेते मंडळी येणार आहेत आणि सर्व कार्यकर्त्यांना ते मार्गदर्शन करणार आहेत. मुख्य म्हणजे आमच्या ह्या प्रचार सभेचे राष्ट्रवादीचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार साहेब हे प्रमुखाने येणार आहेत तिथे आणि त्यांचं मार्गदर्शनही आम्हाला सगळ्यांना लाभणार आहे. शहापूरला एक सभा झाल्यानंतर ते गंधारी मार्गाने ते या आपल्या इकडे येणार आहेत. जयंतराव पाटील आमचे प्रदेशाध्यक्ष येणार आहेत आणि आमचे शिवसेनेचे संजयजी राऊत साहेब येणार आहेत, काँग्रेसचे नाना पटोले साहेब येणार आहेत, तसेच आमच्या जितेंद्र आव्हाड साहेब हे आमच्या संपर्क प्रमुख आहेत पक्षाचे, ते सुद्धा येणार आहेत. त्यांच्यासाठी सुद्धा शक्यता आहे, मागणी केलेली आहे आम्ही लोकांनी का कल्याणच्या उमेदवारासाठी सुद्धा आपल्याला यावं लागेल. परंतु एक दुसरा कार्यक्रम त्यांचा मुंब्रा इथे कार्यक्रम तो ठेवलेला आहे. ही शक्यता अशी एक मुंब्र्याचा ठाण्याचे उमेदवार आणि कल्याणचे उमेदवार यांचे दोघं मिळून तिथे सभा होईल असं तो आम्हाला वाटतं.
Bureau report, Indian TV news.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 932.